160 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 166, 68 रुपये, 170, 71, 80, 81, 90, 91, 200 रुपये, 201 रुपया, 211 रुपये, 211 रुपये पण डबल एन व्ही.
66, 70, 80, 90, 200, 11. काय
45, 50 रुपये, 151 रुपये, 52 रुपये, 153, 54, 55, 156, 58, 60, 161, 62, 165 रुपये, 165, 66 रुपये, 168 रुपये, 70 रुपये, 170 रुपये, बट 75, 80, 80, 85, पण डबल एम एस.
51 माणसं.
51 रुपये, 51 रुपये, पण डबल एस. 100 रुपये, 100, 110, 11, 12, 20, 21, 25, 26, 27, 28, 130, 35, 41, 46, 51.
40, 45, 50, 55.
हे काय करू?
155 पक्का आहे.
155 रुपये, 155 रुपये. कोण पडा वाजवा मसाला. हा, 155 पक्की. 155 रुपये एक दोन, 155 रुपये के व्ही मार्के. 50 रुपये, 60 रुपये, 60, 62, 65, 65, 68, 68, 70, 70, 72, 75, 80, 85, 90, 90, 95, 100 रुपये, 100, 105 रुपये, 110 रुपये. पण के वी कर वी के. 100, 110, 20, 30, 40, 45, 50, 151, 52, 52, 53, 55, 155, 58, 160 रुपये, 160, 61 रुपये, 62, 162, 63, 65, 65 रुपये, 165 रुपये. क्यों क्यों मारे?
70, 80, 90, 95, 96, 98 वातागुण. 100, 101 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 120, 25, 130, 31, 35, 36, 140, 140, 141 रुपये, 141, 42 रुपये, 145 रुपये, 146 रुपये, 48, 50, 51 रुपये, 151 रुपये, 1 2, 52 रुपये, 155 रुपये.
155 कोणचे?
माझे 155 बोलते मला.
155 डबल आहे. बोलायचं का?
त्याच्या पुढे वाढत असं सांगा, लगेच देतो. हा,
हा,
ते पुढं बरं का मागं
कर ना के मार्क.
के मार्क एक एम कर बाळू. 100, 105, 10, 11, 12, 15, 50, 151,
50. 55 कर ना.
155 रुपये, 155 रुपये.
वाटू तुला झालं मला.
केम करायचं काय करायचं?
हा, के ते करलं तरी.
एक करते. 100, 105 रुपये, 6, 10, 11, 15, 20, 25, 30, 135, 40, 45, 45, 50, 51, 52, 55, 58, 158, 60 रुपये, 161, 62, 63.